नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यघटना यावरील अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न. तर मित्रांनो, हे प्रश्न आपण MPSC या परीक्षेसाठी घेत आहोत. तर मित्रांनो, येणारे MPSC परीक्षा म्हणजेच राज्यसेवा आणि कंबाईन ग्रुप बी आणि सी या परीक्षेसाठी हे प्रश्न तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय संविधान सभेची सर्वप्रथम मागणी संविधान सभा असा शब्द उल्लेख करताना कोणी केली होती? तर मित्रांनो, उत्तर येत असेल तर 3 ते 4 सेकंदामध्ये उत्तर कमेंट करायचं आहे, जेणेकरून ह्या व्हिडिओसोबतच तुमचा देखील अभ्यास होऊन जाईल. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानवेंद्रनाथ रॉय. तर मित्रांनो, भारतीय संविधान सभेची सर्वप्रथम मागणी संविधान सभा असा शब्द उल्लेख करून मानवेंद्रनाथ रॉय यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न, भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका कोणाद्वारे आयोजित करण्यात येतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारताचा निर्वाचन आयोग. तर भारताचा निर्वाचन आयोग याद्वारे भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका या आयोजित करण्यात येत असतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीची नेमणूक कोणत्या कलमाद्वारे केली जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 52. तर कलम 52 नुसार राष्ट्रपतीची नेमणूक केली जाते. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गट विकास अधिकारी. तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव असतो. पुढचा प्रश्न, सध्याचे भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर मित्रांनो, करंट अफेअरचा प्रश्न आहे, सध्याचा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. तर आपले सध्याचे भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आर व्यंकटरमणी. तर आर व्यंकटरमणी हे आपले सध्याचे भारताचे महान्यायवादी आहेत आणि त्यांचा कार्यकाल हा 1 ऑक्टोबर 2022 पासून सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, सध्याचे भारताचे महान्यायवादी आहेत आर व्यंकटरमणी आणि ते कितवे महान्यायवादी आहेत? तर ते 16वे महान्यायवादी आहेत, हे देखील लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, परकीय कर्ज, बँक व्यवसाय, जनगणना आणि उच्च न्यायालयाचे संघटन हे कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केंद्र सूची. तर मित्रांनो लक्षात ठेवा, परकीय कर्ज, बँक व्यवसाय, जनगणना आणि उच्च न्यायालयाचे संघटन तर हे केंद्र सूचीमध्ये समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय नागरिक सलग डॅश डॅश इतकी वर्ष भारताबाहेर राहिला तर भारतीय नागरिकत्व हिरावून घेतले जाऊ शकते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 वर्ष. तर मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय नागरिक सलग 7 वर्ष भारताबाहेर राहिला तर भारतीय नागरिकत्व हे हिरावून घेतले जाऊ शकते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तरतुदी भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. तर मित्रांनो ह्या केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची या भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान सभेची सर्वप्रथम मागणी संविधान सभा असा शब्द उल्लेख करून कोणी केली होती? तर आपण मगाच पाहिलं, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानवेंद्रनाथ रॉय. पुढचा प्रश्न, एक भाषा अनेक राज्य निर्माण झाली पाहिजेत व राज्याची लोकसंख्या ही 2 कोटी एवढी असावी अशी भूमिका कोणी मांडली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो लक्षात ठेवा, एक भाषा अनेक राज्य निर्माण झाली पाहिजेत व राज्याची लोकसंख्या ही 2 कोटी एवढी असावी अशी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली होती. पुढचा प्रश्न, डॅश डॅश देशामध्ये एक कुटुंब एक मत अशी पद्धत सुरू आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भूतान. तर भूतान या देशामध्ये एक कुटुंब एक मत अशी पद्धत सुरू आहे. पुढचा प्रश्न, राज्याच्या नेमणुकीची पद्धत भारताने डॅश डॅश या देशाकडून स्वीकारली आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कॅनडा. तर राज्यपालाच्या नेमणुकीची जी पद्धत आहे ती आपल्या भारत देशाने कॅनडा या देशाकडून स्वीकारलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमानुसार संसद राज्यामधून भूप्रदेश अलग करून नवीन राज्य निर्माण करू शकते?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 3. तर मित्रांनो, कलम 3 नुसार संसद राज्यामधून भूप्रदेश अलग करून नवीन राज्य निर्माण करू शकते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोवा. तर गोवा या राज्याचं क्षेत्रफळ सर्वात कमी आहे किंवा लहान आहे. पुढचा प्रश्न, नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 हा कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, नागरिकत्व कायदा 2019 म्हणजे सुधारणा कायदा लागू करणारे उत्तर प्रदेश हे भारतातील पहिले राज्य ठरलेलं आहे. आणि उत्तर प्रदेश या राज्याने हा कायदा कधीपासून लागू केला तर 10 जानेवारी 2020 पासून हा कायदा उत्तर प्रदेशमध्ये लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी उच्च न्यायालयाने कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात किंवा केलेले असतात किंवा ते करू शकतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कलम 226. तर मित्रांनो, कलम 226 याद्वारे उच्च न्यायालय आपले विशेष आदेश हे जारी करू शकतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 32. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, कलम 32 याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा आत्मा मानला आहे. पुढचा प्रश्न, संविधानातील कोणत्या कलमांतर्गत भारताचा महान्यायवादीची तरतूद करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 76. तर कलम 76 अंतर्गत भारताचा महान्यायवादी याची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि भारताच्या महान्यायवाद्याची नेमणूक ही राष्ट्रपतीद्वारे केली जाते, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, राज्याचा महाधिवक्ता याची नेमणूक कोणाद्वारे केली जाते?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राज्यपाल. तर मित्रांनो, राज्यपालाद्वारे राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक केली जाते आणि राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक कोणत्या कलमाद्वारे केली जाते? तर कलम 165 याद्वारे राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक केली जाते. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्याचा महाधिवक्ता म्हणून कोण कार्यरत आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. करंट अफेअरचा प्रश्न आहे सध्याचा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर बिरेंद्र सराफ. तर डॉक्टर बिरेंद्र सराफ हे आपले सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता आहेत आणि त्यांनी त्यांचा पदभार डिसेंबर 2022 पासून सांभाळत आलेले आहेत. ते हे देखील लक्षात ठेवा. त्यांचा कार्यकाल कधी चालू झाला आहे? तर डिसेंबर 2022 पासून. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कलम 280. तर कलम 280 याद्वारे वित्त आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील डॅश डॅश ते डॅश डॅश ही कलमे विविध प्रकारच्या आणीबाणी संदर्भात आहेत. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 352 ते कलम 360. तर भारतीय राज्यघटनेतील कलम 352 ते कलम 360 ही कलमे विविध प्रकारच्या आणीबाणी संदर्भात आहेत.